पाऊस आहे जोरात बरं का. व्हिडिओ.
मला रामा हत्ती. आम्ही नगरचे म्हणायचे, श्रीगोंदा, कर्जत तालुक्यात आमचं घर बी आहे तिकडे, पोरं बिरं तिकडे आहे. तर मेंढरं चारीत चारीत तिकडे चरून देत नाही कोण, त्यामुळे इकडे यावं लागत.
तिथे
खाली कोण चरून देत नाही आणि शेतात कोण चरून देत नाही पाऊस असल्यामुळे. इकडे कशी जरा थोडी भोळी लोक आहेत ना.
हां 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 चरायला काही अडचण नाही.
इकडे तर या खालच्यात इकडे तिथे चरून, पण आपल्या नगर भागात देत नाही.
नगर भागात.
अजिबातच नाही. खालच्यात चरूनच देत नाही.
बाकी काय अडचण येते का?
बाकी बस अडचणी, गुरवाले मारती तर पुढे वस्ती करावं लागते, लय अवघड आहे काम.
पण मग तुम्ही त्यांना तसे त्या पद्धतीने त्यांना सामोरं जाता का तुम्ही?
जायला आता आपण परगावचे आहे ना, परगावचे असल्यावर सारखं सारखं भांडणं करायची म्हणजे आपल्याला परवडणार नाही.
परवडणार.
जे काढून तर बाबा चाललो आम्ही, असं राहतं.
बरं, काल तुम्ही बघितलं की मागील काही दिवसापूर्वी माननीय राज्यमंत्री बच्चू कडू यांनी अमरावती आपल्या तिकडे उपोषण केलं 8 दिवसाचं. त्या उपोषणातून मंत्री महोदय त्यांच्या उपोषणाला गेले आणि त्यातून एक त्यांनी बैठक नियोजित केली होती. ती बैठक काल मंत्रालयात झाली. त्यामध्ये जिल्ह्यातील जेवढे काम करतात त्यांना बोलवून ती बैठक घेतली. त्यामध्ये असा निर्णय झाला की मेंढपाळांना चराईसाठी जून ते सप्टेंबरपर्यंत रानं मोकळे करून देण्यात यावी किंवा 3-5 वर्षाची जी मोठी झाडं असतात त्याच्यावरती मेंढ्यांना चारायला कुठल्याही प्रकारे अडचण नाही.
त्याला काय म्हणजे झाडं वर राहते.
वर राहतात, खाली चारायला काय अडचण येते?
काय बारीक झाडं असले, अशी झाडं असली ना तर प्रॉब्लेम होतो. वर काय प्रॉब्लेम?
वर झालं काय अडचण तो पण निर्णय झाला की 5 वर्षाच्या मोठी झाडं त्याच्यात मेंढ्या चारायला कुठल्याही प्रकारे अडचण नाही.
काहीच अडचण नाही.
मग तो निर्णय पण झाला. तर मग त्याचे हे निर्णय अशा पद्धतीने झाले, मेंढपाळांसंदर्भात असे निर्णय झाले, साप चावला, काही चावलं, त्याचा तुम्हाला सरकारतर्फे तुम्हाला हे भेटेल.
जरा लक्ष दिली पाहिजे.
हा, तर तो निर्णय झालेला आहे. त्याबद्दल तुमच्या बच्चू भाऊंच्या बद्दल काय मत आहे तर तेवढं फक्त सांगा.
बच्चू साहेबांनी आमच्यासाठी उपोषण केलं ना, मग आता ते आमच्यासाठी चांगल्यासाठीच केलं ना ते.
बरोबर.
हा, आपल्यासाठी, धनगर समाजासाठीच केलं ना त्यांनी.
धनगर समाजाच्या दृष्टीने चांगलाच विषय झाला.
हा, चांगला. हे पाऊस पडतोय बघा आता किती हाल आहे. आता काय मेंढ्या चारावंच लागतं.
पाऊस पडला, हाल चालाय, तरी आपल्याला मेंढ्या चारायची मेंढ्या चारायला लागतं.
आता जर तिकडे आपल्या तिकडे नगर भागात जर फॉरेस्ट मोकळे झाले असते, आम्ही डायरेक्ट तिकडे निघून गेलो असतो. इकडे इकडे एवढ्या घाटमाथ्यावर मोकार पाऊस राहतो.
यायची गरज नाही.
इकडे आपल्या तिकडे कमी भरपूर पाऊस येतो ना, इकडे लय पाऊस चालू आहे.
म्हणजे आपण महाराष्ट्राच्या धनगर समाजाकडनं बच्चू भाऊ कडू यांचं संपूर्ण महाराष्ट्राच्या धनगर समाज मेंढपाळ बांधवाकडनं अभिनंदन करण्यात येतं, आभार मानण्यात येत आहे की त्यांनी आमच्यासाठी, आमच्या समाजासाठी त्यांनी एवढं उपोषण करून मंत्रालयात बैठक लावली आणि निर्णय मंत्रालयाच्या बैठकीमध्ये निर्णय पारित केला.
आभार मानण्यात येतं. भरपूर
त्याबद्दल धनगर समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने भाऊंचे आभार मानतो.
मोठी इगतपुरी. तर मेंढपाळ बांधव होते ते तुम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. ते आभार मानत होते.
हॅलो, हा नमस्कार भाऊ. आम्ही मेंढरावाले आहे, तर तुमचा आभार मानतो तुम्ही उपोषण केल्याबद्दल. हा, कालचा निर्णय तुमचा योग्य झाला ना, त्याच्याबद्दल आभार मानतो.
हा थेट रस्त्यामध्ये होते, त्यांनी थांबवलं. वेगत नगरचे येते, तिथे थांबलो म्हणून.